हिवरखेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय संचालित ओमशांती शाखेत जागतिक महिला दिन हिमाचल प्रदेशमधील सोलन येथील फिजिओथेरपी टीचर ब्रह्मकुमारी शीला दिदी यांच्या उपस्थितीत व शाखेच्या संचालिका ब्रह्मकुमारी रश्मी दिदी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी महिला दिनाला कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या कीर्तनकार हरिभक्त परायण सौ ज्ञानेश्वरीताई ज्ञानेश्वर भालतिलक यांचा सत्कार शाखेच्या रश्मी दिदी यांच्याकडून करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाला अतिथी म्हणून लाभलेल्या प्राध्यापिका निर्मला घुंगड, राऊत मॅडम, श्रीमती मायाताई रेड्डी, श्रीमती नंदा सौदे यांनी शिवबाला वंदन करीत दीपप्रज्वलन केले. महिलांनी शिक्षणाच्या दालनातून मुख्य प्रवाहात आणून महिलांना शिक्षणाच्या दालनातून मुख्य प्रवाहात आणून राष्ट्राला अभिप्रेत कार्याच्या माध्यमातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या आजच्या घडीला देशाच्या उच्च पदाला पोहोचले आहेत. सत्कार मूर्ती यांनी सुद्धा महिला दिनाचे महत्त्व सांगत मा जिजाऊ शिक्षण सम्राज्ञी सावित्रीबाईंचा आजच्या स्त्रियांनी आदर्श घेत आपल्या भूमिका साकाराव्या असे सांगितले. या प्रसंगी नंदा सौदे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. मंदा फोपसे, जानकी मामनकर, चंदाताई तारापुरे, सौ पिंजरकर, श्रीमती इल्लरकर, सौ डांगेताई, सौ येऊलताई, सौ रेखाताई, सौ अनिता नेवारे, श्रीमती अढियाताई, ज्योत्सनाताई, संतोष शर्मा, गजानन येऊल, देविदास इखार यांच्या सहकार्याने जागतिक महिला दिन आनंदात साजरा करण्यात आला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
इसीलिए कहते हैं बर्तन में खिचड़ी पके, शिलाई बर्तन में खिचड़ी पके तो बीमार इंसान ठीक हो जाता है. बर्तन में खिचड़ी पके तो बीमार इंसान ठीक हो जाता है, लेकिन दिमाग में खिचड़ी पके तो इंसान बीमार हो जाता है, बीमार हो जाता है. तो आज खिचड़ी कहाँ पकानी है?
बर्तन में खिचड़ी पकानी है ताकि बीमार आत्मा भी क्या हो जाए, ठीक हो जाए. कहा जाता है समुद्र मंथन हुआ, समुद्र मंथन हुआ देव असुर के बीच में, तो पहले जो हलाहल निकला, पहले जो हलाहल निकला वो देवताएं क्या हो गए, हलाहल के कारण बेहोश होने लगे. तब शिवजी प्रकट हुए और सारा हलाहल पी गए. तो यह महाशिवरात्रि दिन पौराणिक कथा के अनुसार उसी का यादगार हम लोग मनाते हैं. हम जब भी शिवजी के मंदिर में जाते हैं तो शिवजी को कहाँ दिखाया है? गर्भ में, सिंहासन पे या नीचे? कहाँ? अब सभी देवी देवताओं को सिंहासन आसन है, क्या शिवजी को नहीं मिला होगा? फिर क्यों नहीं है? यादगार है कि शिवजी निराकार निरअहंकारी है और हम आत्माओं को श्रेष्ठ कर्म सिखलाकर इतना ऊंचा बना देते हैं जो सभी देवी देवताओं को आसन प्राप्त हो जाता है. और कहा जाता है कि जिसको भी दुनिया में आसन मिलता है, एक ना एक दिन उसको उसका अभिमान आ जाता है, लेकिन शिव बाबा को कभी अभिमान नहीं आता.
आपण पाहतो की आपल्या मागच्या मागच्या ज्या पिढ्या आहेत, वीस वर्ष पन्नास वर्ष इथे बसलेल्या आहेत माझ्या माता, माझ्या सासवा, यांच्या जनरेशनमध्ये आणि आपल्या जनरेशनमध्ये खूप सारा फरक आहे. परंतु हा फरक आपल्याला कमी करायचा आहे. आपण त्यांच्या त्या भविष्य भूतकाळामध्ये जाऊन आपण जगू शकत नाही. जगू शकतो? विहिरीचं पाणी भरायला लावा बरं, एक बाटली उचलली की बाई तिरपी आहे ना, होती की नाही होत? नाही करू शकत आज, कारण त्यांनी सगळं गावरान खाल्लेलं आहे, तूप खाल्लेलं आहे आणि आपलं सगळं हायब्रिडचं आहे, आहे ना, शरीर नाही देत साथ. मग त्यांचे हे वाक्य नाही निघालं पाहिजे किंवा आम्ही जे केलं ते तुम्ही करा, कुठेतरी समन्वय साधला गेला पाहिजे. कारण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं पाठबळ असलं पाहिजे, तिचं धैर्य टिकवण्यासाठी तिच्या पाठीवर शाबासकी देणारी तिची सासू आणि तिची आई असली पाहिजे. या दोघी सास सुनांचा मेळ आणण्यासाठी दोघींनीही त्या प्रकारचा समन्वय साधणे फार गरजेचं आहे. सून त्या काळामध्ये जाऊ शकत नाही, म्हणून सुनीला कुठंतरी अर्ध्या मनापर्यंत जाऊन सासूच्या भावना समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि सासूला आजचं जे आहे हे एक्सेप्ट करावंच लागेल, कारण कितीतरी उन्हाळे पावसाळे त्या सासूने पाहिलेले आहेत. तिच्या अनुभवाची शिदोरी ही आपल्याला घेऊन आपल्या मुलींना आणि सुनांना पुढे द्यायची आहे. त्यामुळे सासू सुद्धा घरात फार आवश्यक आहे.